आला बघा करण्याचा हिरा आमचा.
काय भावा बहिणीनो, काय आज बी पावसानं लय वैताग केला मला, लय इतका वैताग पावसानं, काय सांगायचं, इतकं टेन्शन कामात सगळा, माझ्या कामात सगळा राडा झालाय. काय सांगायचं भावा बहिणीनो, इतकं टेन्शन डोक्याला, लय म्हणजे लय डोक्यात टेन्शन आहे, काय सांगायचं.
लय डोक्याला टेन्शन असतं भाऊ बहिणीला. तुम्हाला काय सांगायचं, काय सांगायचं काय तुम्हाला सांगा, तुम्हाला काय सांगून सरणार आहे का?
पाऊस आलता घरी का लय टेन्शन, काय सांगायचं भावा बहिणी तुम्हाला.
इतकं डोक्याला टेन्शन असतं ह्या माणसाचं.
एक रुपया सुद्धा आता गाडीत हप्ता आला जवळ माझं काय सांगा, अजून जीव नाही सकाळपासून, काय सांगायचं.
जेवला नाही तर अजून गाड्याचा हप्ता आलाय म्हणून ती गाड्याचा हप्ता भरोसापर्यंत उपाशी राहणार आहे.
हा राहील सांगता येत नाही सांगते मला, कुठं आणणार पैसे माझ्याकडे एक रुपया सुद्धा राहिला भावा बहिणी, खिशात एक रुपया म्हणजे काही नाही भावा.
काम करा नाही धाम करा नाही हो माणूस. तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, अशा नवऱ्यापाशी राहायचं आलेलं आहे.
कुठलं काम करणार मी,
तुम्हाला काय सांगायचं,
कुठलं काम करणार? पाऊस सारखा चालू आहे बघा भाऊ बहीण, अजून अजून पाऊस चालू आहे. असं पावसात जाऊ का काम करायला बाहेर, जाऊ का भिजू का? आता वाजत होतं पुढं गावात गेलो सगळा भिजलो, परत ड्रेस परत कपडे बदलले मी, काय तुम्ही सांगा. हा
असल्या ह्या करण्याच्या हिरापाशी राहायचं आलंय.
काय करणार सांगा की,
काय सांगायचं तुम्हाला, माझं सुख दुःख कुणाला सांगू
एक तर लोक टेन्शन आहे माझ्या सांगा, बाहेरलं वेगळं घरचंच वेगळं, काय सांगायचं, सगळं राडा होतोय माझा सगळा राडाच.
बिगर. आणि आज ह्या माणसामुळं तुम्हाला सांगते मला 50,000 रुपयाला दणका बसला. कितीला? 50,000 रुपयाला दणका बसला. कारण की ज्याच्यावरती मी गोल्ड लोन केलं होतं ती मला पावती सापडाना झाली आहे.
आता तुझी पावती मी ठेवली का?
त्या माणसाच्या डोक्यासारखं गणगण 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 असते माझ्या.
काय आता तुझी पावती तो ठेवायची का मी ठेवायची सांग बरं. तू तू जे पावती त्याला तो डायरेक्ट लोकमध्ये काय जाते टाकायला,
ब्लॉक मध्ये टाकायला आहे की तुमचं महिना सारा 12 महिने 18 काळ आमच्या मागं टेन्शन.
काय टेन्शन आहे का? ही माझ्या डोक्याला वेगळं वेगळं टेन्शन, पावसाचं वेगळं टेन्शन, कामाचं वेगळं टेन्शन, घरातलं वेगळं टेन्शन, कुठं टेन्शन घ्यायचं नाही सांग.
हा पावसाचा आता पाऊस येतोय, आम्ही बी टेन्शन घेऊन बसतो पावसाचं. घरात टेन्शन हे टेन्शन, हा टेन्शन.
हा सगळं टेन्शन टेन्शन डोक्याला माझ्या, काय करायचं?
बाजार नाही घरात, बाजार नाही, मंडई नाही, काय नाही. गाडीचा हप्ता आलाय, दुसरा हप्ता आलाय. तुम्हाला सांगते घरात बाजार हाट नाही, दवाखाना जवळ आलाय.
काय अहो असं वाईट येतो असं वाटतं, काय सांगत भाऊ असं वाटतं, लय डोक्या माझ्या लय वाईट वाईट डोक्या, इतका वाईट म्हणजे इतका वाईट डोक्या, लय म्हणजे लय बाप वाईट आहे.
आता हे 2 महिने झालं, 2 महिने झालं तुम्हाला सांगते ह्या माणसाच्या अंगावर मी सगळं टाकलं तर कुठलं सुद्धा व्यवस्थित नाही.
काय भाऊ बहीण एकटा काय करणार सांगा की, भाऊ बहीण एकटा तरी काय करू,
निमाला निमा पैसा इथं द्यावा लागतोय मला घरात, निम्याला निमा पैसा सगळा.
एकटं तरी काय करणार सांगा तुम्ही, एकटं तरी काय करणार आहे सांगा.
बाजार आणावा लागतोय, मंडई आणावी लागते, दवाखान्याचं बघावं लागतंय, सगळं मला बघावं लागतंय.
हं? जेवढं होतं तेवढं मी या दोन हाताला करते बाबा बहिणी. मला आता देवाला काय 10 हात दिल्यात का, हात किती दिले तर मला 2 हात दिले, तेवढंच करणार ना काम, जेवढं काम होतंय तेवढंच.
काय काम केलं तुम्ही?
हा तू तू उद्या म्हणजे मला डोंगर उठला मला जमन का?
काम करता त्याचा काहीच फायदा होत नाही. हा डोंगर उचला.
काय तर एक झालं की एक झालं की एक, काय तर आता ते माझ्या ते जेवढं होतं तेवढं मी करतोच ना काम. हा,
काय करताय सगळं काम? आता गाडीचा हप्ता आलाय, माझा दवाखाना आला, काय केलं तुम्ही ह्या 2 महिन्यात मला सांगा की तुम्ही. हा? माझे 4 पैसे घरात नाही तर तुम्ही काय केलं?
सारखा पाऊस सारखा चालू आहे, मी तर करणार काय सांग.
हो, इथनं मागं बी पाऊसच होता,
सारखा पाऊस चालू आहे, पाऊस आता बंदच नाही, पाऊस सारखा चालू, तितका सारखा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस चालू आहे, काय सांगा.
इथनं मागं बी पाऊसच होता भावा बहिणीनं.
परत काल आता काल दवाखान्यात आलो, आज जरा बरं वाटतंय जरा थोडंफार. मला काय सांगायचं मला, इतकं माझ्या डोक्यात टेन्शन, माझ्या इतकं अवघड झालंय माझं. तिच्यात तर माझ्या एक रुपया सुद्धा नाही
आमच्या ह्याच्या नोटा भरल्या त्या खिशात आमच्या,
तरी तरी दवाखान्यात गेलो मी,
नोटा भरल्या त्या नोटा.
दवाखान्यात गेलो, कारण सरकारी दवाखान्यात गेलो, काय करणार, पैसे असं कुठं जाऊ मी? सांगून जमेल का दुसऱ्या माणसाला सांगा, दुसऱ्या माणसाला सांगून जमेल का माझ्याकडे पैसे नाही तर देईन का दुसरा माणूस तरी? हा,
ह्या माणसाने तर माझं इतकं डोकं हलवलं ना भावा बहिणी, काय तुम्हाला सांगायचं
या दवाखान्यात काय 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 बोलू,
लय असं वाटतं की मरण आलेलं बरं.
पावसात भिजत आलो माणूस माहिती का तुला? गावाकडे गेलो सगळं भिजलो मी, भिजत आलो पावसाला, का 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 भिजलो अख्खा सगळं उलटं सगळं माझं सगळं डोकं भिजलंय बाबा बहिणीनं.
मग काय पावसाला मी असा हात लावायचा होता होय. तेच म्हणलं हो. आणि पावसाला काय हात लावायचा होता काय मी? येऊ नको म्हणून लागला सांगाय मला.
दोन माझं दोन काय त्याला दोन ड्रेस ओले येतं, ओले दोन ड्रेस ओले येतं, अजून वाळा नाही तर ड्रेस, कपडे घाला नाही ते मला सुद्धा, काय सांगायचं मला बाबा बहिणी.
हो, बेल उनला हे करते वाळावते कपडे घालायला.
यातनं काय काय करायचं सांगा, सगळं बघायचं मी एकट्याला जमत का मला तरी, मला सगळं बघावं लागतं बाबा बहिणीनं.
मग 10 माणसं आणा, 10 माणसं आणा.
हा, घरचं बघायचं, बाहेरचं बघायचं, कामाचं बघायचं, परत सगळं गेलं गेलं आहे काय नाही काय आहे सगळं बघावं लागतं सगळं.
पुन्हा कुणाचं देणं घेणं केलं
आणि सांगून जमत का?
सांगा की, सांगा भावा बहिणीला बी सांगा, पुन्हा पुन्हा कुणाचं देणं केलं?
हा काय घेतो ही बाकी बाकी मागच्या महिन्याचं काय सांगतो तुला मी, की ह्याच्याकडून घेतलेलं होतं पैसे, त्याच्याकडून पैसे घेतलेलं होतं, हा सगळ्याच टाकलं की नीट करून.
हा, काय काय केलं? पुन्हा कुणाला किती दिलं? पुन्हा कुणाला किती दिलं? पुन्हा कुणाला दिलं मला सांगा की.
त्या बाबाचं 500 घेतलं होतं, ह्या बाबाचं 1000 घेतलं होतं, किती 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 झालं पैसे सगळं दिले किती?
हा, 1,500. हा, मग काय लाख लाख रुपये फेडलं का?
हा दिले कोणी द्यायला? ती माणसं थांबते ना का?
मग
ती माणसं थांबते नाही का?
आज 19 तारीख आहे भाऊ बहिणीनं, आज मला दवाखान्यात जायचं होतं, बाबाकडे 1 रुपया नाही.
हा अहो बाबा बहीण आताची कुठे जरा थोडाफार लोकांच्या ऋणाचा मोकळा झालोय, आणि ऋण माझ्यावर काय सांगायचं तुम्हाला? हा आणि ऋण आहेच माझ्यावर बोकांनी.
आणि या माणसामुळे तुम्हाला सांगते 50,000 रुपयाला मला दणका बसलाय.
हा
माझी पावती कुठं ठेवली, मला पावती घालणार. मी सकाळपासून हुडाकते पावती, लय डोक्याला टेन्शन झालंय माझ्या, लय डोक्याला ताप झालाय माझ्या.
तुझी पावती तर मी निघी ठेवायला का? मला काय तुझी काय कारण बाबा, तुझी पावती आहे का नाही तर मी ठेवू पाहिजे ना.
आणि ते पावती असले तरच आपला डाक सुटतो, पावती जर नसली तर आपला डाक सुटत नाही.
हा तुझी पावती तू नीट ठेवायची ना, माझ्याकडे देऊन माझी जोखमदारी मी कसं हे करणार? तुझी जोखमदारी तू हे करायची ना.
बरोबर आहे तुमचं ना, काय चुकत आमचं चुकतंय.
आता माझा चौथा दिवस आहे बाबा बहिणीनो, 4 दिवस झाले मला काम नाही, 4 दिवस झाले कंप्लीट, 4 दिवस झाले मला काम नाही, बसून आहे मी 4 दिवस झाले.
नाहीतर लय कामाचा हिरा,
सांगा काय मग लागत नाही.
लय कामाचा हिरा आहे.
गाडीला पेट्रोल लागतंय, ही लागते, गावात जायचं म्हणलं तरी गाडी पेट्रोल लागतंय. हा सांगा,
नाही फुकट आहे, पाण्यावर चालत, पाण्यावर.
लाईट लावायची म्हणजे त्याला लाईट बिल भरावं लागतंय महिन्याची महिन्याला.
मग
हे सांगून जमेल का दुसऱ्या माणसाला? सांगा. हा 5 बिलं थकली होती, 5 बिलाचं बिल भरलं सगळं टोटल मी. सांगून जमेल का कुणाला? आता 1 रुपया नाही माझ्यापाशी, 1 रुपया सुद्धा राहिला नाही माझ्या. 5-5 महिन्याचं लाईट बिल थकलं, सगळं भरलं मी.
तसं तुम्हाला काय फरक पडतो बायको मेली जगले तरी?
हा
तुम्हाला काय फरक पडणार आहे का मी मेली जगले तरी?
एकट्या करायचं म्हणजे बाबा नाही जमत आहो, सगळं एकट्या माझ्याकडे लोड आहे. तिला बी आता काम होत नाही, काय करणार सांगा मी आता?
होत नाही भाऊ बहिणी मला. हो पाय, हो पाय किती सुजल्या काय माझं आहे का?
हा तिला कामच होत नाही, काय करणार काय सांगा? हा पाय सुटले तर काय करणार सांगा बाबा बहिणी? आता पर्याय नाही माझ्या पडलं म्हणजे मला कर्ज भागच आहे ना.
होत नाही आपल्याला काम.
मग शेवट कसं आहे, माझा प्रपंच मलाच करायचा आहे, दुसरा करणार आहे का माणूस?
जसं आपलं
नाहीच ना. असं आहे ना.
जसं होईल तसं तुम्हाला सांगते, रडत पडत मी करणार. आता स्वयंपाक पाणी हे केला तर रडत पडत जसं होईल तसं मला करते मी. आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही.
कसं आहे, माझा प्रपंच शेवट मलाच करायचा आहे बाबा बहिणी, दुसरा माणूस करणार आहे का सांगा? हा
आपलं शरीर आपल्या माझ्या कोणी जर डोक्यात दगड घातली किंवा कोणी जर मला धोपाट्या टाकलं तरी आपल्याला कामच होत नाही. खरी परिस्थिती मी तुम्हाला सांगते.
अगदी घरात उपाशी बसली तरी कोण म्हणणार नाही किंवा तुम्ही उपाशी बसताय का, तुम्ही जेवताय का, भाकरी खाताय, कोणी करत नसतं. अगदी शेजारचा माणूस देखील नाही तुम्हाला विचारणार तुम्ही उपाशी आहे का, भाकरी खाताय का, कोण नसतं.
नाही येतात की शेजा पाजारा देते नाही देतात ते
कोणी विचारलं माणूस आता राहिलं नाही बघा.
शेजा पाजारे आणून देते ह्या माणसाला.
काय पाऊस एक उघडा नाही, 2 दिवस 4 दिवस झाले पावसानं, काय सांगायचं माझ्या डोक्याला डोक्याला वाईट केलं. वारंवार सारखं टेन्शन टेन्शन टेन्शन. काय आता जरा वाईट, आज जरा गोळ्या खाल्ल्या वाईट बरं वाटतं बरं का. जरा काल वाईट दवाखान्यात गेलो, आज जरा थोडं बरं वाटतंय, जरा मला बरं वाटतं थोडं थोडक्यात थोडक्यात थोडं. सारखं झालं की काय हाय सारखं चालू काय सांगायचं बाबा, म्हणजे इथे खडा आहे मला बघा, त्याचं खडा आहे बघा. काल कुठे त्या मिक्सरची वायर जळली, काय सांगायचं मला, एवढं डोक्यात ताप झाला मला. तसा ठेवला त्याला आता त्याचा पाऊस उघडा बेसा नका बाबा बहिणीनं. आता काय नीट नसतं का लवकर नीट करत नसतं मिक्सरला. ही वायर जळली काय काय शिवाय झाली की आपली चिकटल्या असेल जॉईंटला जॉईंट जळली जाग्यावर जळली वायर बघा. आता पाऊस उघडला की त्याला पाऊस उघडला बंद झाला की त्याला नेणार आहे.
पाऊस उघडायचं नावच घेणार आहे, सारखा टिप्पा चालू. आता येताना थांबलो जरा थोडेसे, शाळेपाशी थांबली, परत परत थांबलो. परत जेव्हा असं जे पाऊस लागला, राडा बिडा सगळा रस्त्यात, सगळा चिखलच, सगळ्या गाड्यांचा राडा, इतकं जे ट्रॅफिक होतं काय सांगायचं. मग असे गेलतो मी तिकडे, परत ट्रॅफिक होतं, सगळ्या गाड्यांचा राडा राडा, सगळा नुसता राडा चिखलाचा, सगळा पाण्याचा राडा सगळा. इतकी इतक्याशी माझी पॅन्ट भरली चिखलाने आणि आता ड्रेस बदलला मी, हातपाय धुतले जरा वाईट. आता म्हणतो उघडत पाऊस, पाऊस काय उघडत नाव घेणार.
लय डोक्याला टेन्शन झालंय माझ्या.
पाऊस तर काय उघडायचं नावच घेणार. मला वाटत नाही पाऊस उघडेल उद्या. उद्या उद्या तरी काय काय वाटत उद्या पाऊस उघडेल म्हणून. आता वाटत नाही. रातभर बी ती दिवसभर चालूच आहे त्याचा सपाटा, असं बंदच नाही पाऊस एवढा. आता देखील पाऊस चालू आहे तो काय का, आता सध्या देखील पाऊस चालू आहे बाबा बहिणी लोक, सगळं पाणी येतंय, काय सांगायचं, सगळं घरात कसं पाणी येतंय, सगळं पाणी येतंय पावसाचं.